बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच करा कार्यक्रमामध्ये राजेंद्र पाटील यांनी बेताल वक्तव्य करत गणेश कडू यांना टार्गेट करत अक्षरशः मारण्याची धमकी उघडपणे दिली या संदर्भात गणेश कडू यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे

त्यांनी जी विधानं केलेली आहेत त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी म्हणून आज आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशन मध्ये आलेलो होतो गणेश कडू हे आज भारतीय जनता पार्टीच काम करतायत सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी सन्मान्य जेम म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि जोपर्यंत आज पनवेल तालुक्यातली सर्वसामान्य जनता गणेश कडू यांना ओळखते की जे काम आपल्यावरती सोपवलं ते प्रामाणिकपणानं कष्ट घेऊन करायचे या पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे आज त्यांना धमकवण्याचा प्रयत्न जसा गेल्या रविवारी शेतकरी कामगार पक्षाच्या सभेमध्ये त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला तो प्रकार हा आम्हाला तरी या ठिकाणी निषेधार्थ वाटतो खर तर अशा पद्धतीची विधान करणं हा त्यांचा यापूर्वीचाच स्वभाव आहे राजेंद्र पाटील यांच्यावरती या संदर्भामध्ये यापूर्वी देखील अनेक तक्रारी दाखल केल्या गेलेल्या आहेत पण ज्या पद्धतीनं धमकावण्याची भाषा ही त्यांच्याकडून होते ही भाषा खर तर कुठल्याही कार्यकर्त्याला संताप आणणारी आहे आणि त्यामुळे याचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी आमची पोलिसांना विनंती आहे आणि पोलीस जर याच्यामध्ये यशस्वी झाली नाही तर नाईला आम्हालाच तो कायदा हातामध्ये घ्यावा लागेल यासाठी पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि ही वळवळणारी अशा पद्धतीची जी तोंड आहेत ती तोंड योग्य पद्धतीनं बंद करावीत शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांच्या स्टेजवर वापरली गेलेली आवडत असेल तर उद्या हे अस्त्र त्यांच्यावरती सुद्धा असंच उलटू शकतं याची त्यांनी जाणीव ठेवावी महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज